मनावर माणुसकीची मुद्रा ठसवणाऱ्या मनुदाच्या कथा. बालभारती या इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील कठीण समय येता या कथेचे लेखक मनोहर भोसले यांचं नवीनच आलेलं पुस्तक मक्याची कणसं या पुस्तकातील पावनेर या कथेचे अभिवाचन सादर करते Shahir Shivaji Shinde. चला तर ऐकूया पावनेर. धोंडीबा एक बेरकी शेतकरी होता. त्याची वडिलार्जित शेती कमी होती, मात्र त्याने इतर शेतकऱ्यांच्या जमिनी कसायला घेतल्या होत्या. जमिनीतून जे पीक घ्यायचा त्यामधला चौथा हिस्सा तो जमीन मालकाला द्यायचा, म्हणजे चौथाईच्या वाटणीनं तो शेती करायचा. शेतीला जोडधंदा असावा म्हणून त्यानं दूध दुभत्यासाठी गाई म्हैशीसुद्धा पाळल्या होत्या. घरातली दोन चार माणसं खाऊन पिऊन शिल्लक राहिलेलं दूध डेअरीत घालायचा. आठवड्याला मिळणाऱ्या दुधाच्या बिलातून त्याचा घरखर्च चालायचा. तसा त्याचा हा प्रपंच म्हणजे एका ठिकाणी खड्डा काढायचा आणि दुसऱ्या ठिकाणी ढीग घालायचा असाच होता. जे काही करावं ते ज्याचं त्यालाच व्हायचं. गेल्या 2-4 वर्षात मात्र त्याची परिस्थिती जरा फारच बिकट झाली होती. एकदा पाऊस अति पडला आणि पिकं सगळी कुजून गेली. एकदा नदीला तर पूर आला आणि सारी पिकं वाहून गेली. आणि एकदा तर पिकावर रोगच पडला. पै पैला महाग झालेल्या धोंडबानं आणखीन कर्ज काढलं. व्याजावर व्याज लावून जणू एखाद्या वांग्याचा भोपळा व्हावा असं कर्जाची स्थिती झाली. महाग झालेलं बी बियाणं, खतांचा वाढत चाललेला दर आणि त्यात भरीत भर वीज बिल म्हणजे आगीत रॉकेल ओतल्यासारखं झालं होतं. काय करावं हे कळेनासं झालं होतं. धोंडीबा पुरता वैतागून गेला होता. शेतकऱ्यासाठी खरंच दिवस फार वाईट आले आहेत असा विचार रात्रंदिवस त्याच्या डोक्यात घोळत होता. सरकारनं काम चांगलं केलं नाही तर ते पुढच्या वेळी बदलता येतं, पण शेतकऱ्याला लुबाडणाऱ्यांना कोण धडा शिकवणार आणि कधी शिकवणार असं त्याला वाटायचं.
मोठा मासा लहान माशाला खातो म्हटल्यासारखं सगळेच एकमेकांना करायला लागले होते. आता हा पहा ना, रानात तण काढायला येणारा शेतमजूरसुद्धा शेतकऱ्याला डाराडूर करू लागला होता. रानात भांगलायला आलेल्या मजुरांना नाश्ता देण्याची प्रथा अलीकडंच सुरू झाली होती. ती कोणी सुरू केली होती कुणास ठाऊक. नाश्ता नसेल तर मजूर कामावर यायचे नाहीत. नाश्त्याचा ठराव पहिल्यांदा शेतकऱ्याकडून करून घेतला जात होता. पूर्वी शेतकरी पैरा करायचे, एकमेकांच्या रानात भाकरी बांधून कामाला जायचे, एकमेकाला हातभार लावायचे. आता पगार द्यावा लागायचा तो द्यायचाच, पण आणि हा खाण्यापिण्याचा प्रकार वाढला होता. तसं एखादा धनदांडगा शेतकरी शेतमजुरांचे हे लाड पुरवू शकत होता, पण एखाद्या दुबळ्या शेतकऱ्याला हे परवडणार कसं? म्हणून ही प्रथा बंद करण्यासाठी आपणच काहीतरी केलं पाहिजे असा विचार धोंडीबाच्या मनात आला. रानातल्या कामाचा पहिलाच दिवस धोंडीबाला फारच महागात पडला. भांगलायला आलेल्या मजुराने चहा बिस्किटाबरोबर वडापाव मागितला आणि याला तो आणून द्यावा लागला. दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच. धोंडीबा विचारात पडला. आपल्या रानात जर 10 दिवस तण काढायचं काम चाललं तर यांना असंच खायला घालत राहावं लागणार. काही ना काहीतरी मार्ग शोधलाच पाहिजे असं म्हणत त्यानं विचार करता करता त्याची ट्यूब पेटली आणि शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या या खदाडांना आज चांगलाच धडा शिकवायचा असं त्यानं ठरवलं. भांगलन होऊन सुरू होऊन तास 2 तास झाले असतील नसतील, तेवढ्यात एक शेतमजूर धोंडीबाला म्हणाला, हो मालक, जावा की आता, नाश्त्याचा टाईम झालाय. जाऊ म्हणता, जावा आणि या वडापाव घेऊन. धोंडीबा म्हणाला, नुसता वडापाव बास काय का व, चहा बिस्किट बी असत्यातच की त्याच्याबरोबर. ते नव, वडा पाव चहा बिस्किट तर आणतोच, आणि दुसरं काय पाहिजे असेल तर ते बी सांगा की, ते पण आणतो.
अहो आणा की तुम्हाला काय पाहिजे ते, आम्ही काय खायलाच बसलोय. असं म्हणता? मग फळं चालतील का? अहो चालतील का, चालत्यातच की. फळं चालत्यात, केळं चालत्यात आणि उकडलेली अंडी, अहो ती बी चालत्यातच की. झालं. एवढं सगळं नाश्त्याला मिळणार म्हटल्यावर शेतमजूर खुश झाले. हातातलं खुरपं तणाच्या मुळात खसाखस घुसायला लागलं. सगळ्यांचे हात भराभरा चालायला लागले. नाश्ता आणायला गेलेला धोंडीबा अर्ध्या तासानंतर परत रानात आला. हातातली खुरपी खाली टाकून सगळे एकत्र गोळा झाले. त्यांच्यासमोर पिशवी ठेवली. त्याने सांगितलेले सगळे पदार्थ पिशवीत होते. संत्री, मोसंबी, केळी, सफरचंद, वडापाव, भजी प्रत्येकाने मोठ्या आनंदाने खाल्ले. पण तरी एका मजुराला थोडीशी शंका आली. त्यानं विचारलं, ते नव्ह धोंडबा, हे वड, पाव, भजी फुटल्यासारखं कसं काय दिसत्यात? अव फुटणार की, तिथनं हित्त येईस्तवर पिशवीत चेंगराचेंगरी होणार नाही वय. हा हा, वय वय वय, बरोबर आहे. असं म्हणत धोंडीबाच्या उत्तरावर समाधान मानत सगळ्यांनी त्याचं तोंड भरून कौतुक केलं. रानातली भांगणल संपली. शेतमजुराने दुसऱ्याच्या रानात काम धरलं आणि त्या दुसऱ्या शेतकऱ्याकडे धोंडीबासारखा पाहुणचार करण्याचा आग्रह धरला. धोंडबा पाहुणेर करू शकतो, मग तुम्ही का करू शकत नाही? मी काय एवढा धाडसी नाही बाबा, तो शेतकरी म्हणाला. पावनेर करायला धाडच नाही, अहो मोठं काळीज लागतंय धोंडबासारखं. होय काय? तुम्हाला कुठं माहीत आहे अजून तो किती मोठ्या काळजाचा आहे ते? हा म्हणजे हो, त्यातला एकटा म्हणाला. म्हणजे मी तुम्हाला त्याच्यासारखा पावनेर करावा असं वाटत असतं तर करतो, पण आज नाही, परवाच्या दिवशी करतो. परवा दिवशी? ते कहू का? का म्हणजे आजच पलीकडच्या गल्लीतला एक म्हातारा मेला आहे. मग काय त्याच्या मैताचा निवाद ठेवलेला आणून आम्हाला वाढणार का काय?
तू काय त्याच्या मैत्याच्या निवदाला ठेवलेला आणून देणार का काय आम्हाला? होय. मग धोंडबा कुठला आणत होता? मैताच्या निवदावर ठेवलेली संत्री, मोसंबी, केळी, सफरचंद, वडापाव, भाजी, उकडलेली अंडी उचलून आणायचं म्हणजे धाडसच की का? आ? रानात कामाला आलेल्या प्रत्येकाच्या अंगावर काटा आला. स्मशानभूमीत कावळ्यानं चोच मारलेला वडापाव मिटक्या मारीत खाणाऱ्यांची घाबरगुंडी उडाली. एकटा घाबरून म्हणाला, काय सांगता? आणि मग? आपला खर्च वाचवण्यासाठी याही शेतकऱ्यानं धोंडीबाची करामत जोर लावून सांगितली. सगळेजण चिडीचूप. सगळ्यांचीच बोलती बंद झाली. तो शेतकरी म्हणाला, आमच्या शेजारची म्हातारी मेली होती मागच्या आठवड्यात. मी गेलो होतो रक्षा विसर्जनाला. घरच्या निवदाबरोबर पाहुण्यापैनी आणलेली भाजी, वडा, पाव, चिरमुरे, संत्री, मोसंबी ठेवली. कावळ्यानं निवद शिवला. सगळी लोकं गेली आपापल्या घराकडं आणि धोंडबानं हे सगळं घेतलं पिशवीत भरून. आरारारारा. आणि मग म्या विचारलं मी त्याला, कशाला गोळा करा लागलायस म्हणून. मग तो म्हणाला, गरिबासनी वाटणार आहे. ती गरीब लोक तुम्ही हायसा हे मला आज कळालं. त्या दिवसापासून शेतात काम करणाऱ्या शेतमजुरांनी गावातल्या कुठल्याच शेतमालकाकडं पावनेर मागितला नाही. कुठल्याच शेतमालकाकडं पावनेर मागितला नाही.